ranjitnimbalkar यांना खासदार म्हणावं की गुंड म्हणावं असा प्रश्न आता समोर बसलाय. आणि याचं कारण म्हणजे हा व्हिडिओ मी तुम्हाला जो दाखवतोय तो व्हिडिओ अतिशय भयानक आहे. तुमचं काळीज पिळवून टाकणारी ही घटना आहे आणि ती घटना थेट त्या दाम्पत्यानं स्वतःचा व्हिडिओ कशा प्रकारे बनवला आणि त्यानंतर त्यांनी आपल्या स्वतःला स्वर्गवासी करून घेतले. सुरुवातीला हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण सविस्तर ranjitnimbalkar यांची कुंडली काढण्याचा प्रयत्न करूयात थोडक्यात, कारण त्यांनी जे आतापर्यंत कांड केले ते आपण सगळे ऐकले आणि सगळे त्यांची माहिती काढून ranjitnimbalkar हा माणूस कशा प्रकारे सिस्टम चालवतो आणि कशा प्रकारे, आता तो विद्यमान खासदार नाहीये, माजी खासदार आहे, मात्र त्यानं कशा प्रकारचे कांड केलेले आहेत हे सगळे कांड हे समोर आलेले आहेत. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल Mudda hakkacha तर सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज आपण घेऊन येत असतो खास तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ बघा, नेमकं काय यांचं म्हणणं आहे आणि काय घडलंय.
संग्राम निकाळजे, त्याला मदत करणारा रणजितसिंह नाईक निंबाळकर, रणजितसिंह नाईक निंबाळकर.
आमच्या दोघांच्या आत्महत्येच्या पाठीमागे चार जण जबाबदार आहेत.
संग्राम निकाळजे, त्याला मदत करणारा रणजितसिंह नाईक निंबाळकर, रणजितसिंह नाईक निंबाळकर.
आमच्या दोघांच्या आत्महत्येच्या पाठीमागे चार जण जबाबदार आहेत.
पाहिलात हा व्हिडिओ ranjitnimbalkar यांच्या त्रासातून घेतलेल्या आत्महत्येचा आहे. एक दाम्पत्य स्वतःचा व्हिडिओ बनवतो आणि आम्ही मरतोय मरतोय म्हणून सांगतोय, म्हणजे स्वतःच्या जीवनाची त्यांना काळजी नाहीये. एवढा त्रास त्यांच्या जीवनामध्ये झालेला आहे, एवढा त्रास त्यांना देण्यात आलेला आहे की आज त्यांनी स्वतःचं जीवन संपताना एका माणसाचं नाव घेतलंय आणि तो माणूस त्यावेळेस खासदार होता आणि तो म्हणजे ranjitnimbalkar. आता सध्या तो माजी खासदार आहे. आपण ranjitnimbalkar यांची कुंडली काढण्याचा प्रयत्न केला, कशा प्रकारे ते कार्य शासन चालवतात किंवा सिस्टीम चालवतात किंवा त्यांच्या गोरगरिबावर कशा प्रकारे नितांत त्यांची माया आहे, हे सगळं काय काढण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नाव येत होतं. डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर दबाव आणला गेला एका खासदार, त्या ठिकाणी संपदा मुंडे मरताना सुद्धा त्यांचं नाव घेऊन लिहून गेल्या नाहीत. म्हणजे किती दहशत ranjitnimbalkar यांची आहे याच्याहून दिसून येत. ranjitnimbalkar डॉक्टर संपदा मुंडे यांच्याशी खूप रिलेशन हे आपण पाहिलं, कशा प्रकारचं रिलेशन म्हणजे रिलेशन म्हणजे आपल्या म्हणण्याचा वेगळा अर्थ काढला जाईल. रिलेशन म्हणजे त्यांचे पीए येऊन त्यांच्याशी बोलणं करून देतात, अशा प्रकारचं रिलेशन आणि त्यांच्यावर दबाव आणला जातो, हे रिलेशन आपण म्हणतोय.
आणि संपदा मुंडे यांच्या आत्महत्येला सुद्धा हे कुठेतरी कारणीभूत आहे. त्यांचं नाव आलं म्हणजे ते कारणीभूत आहेत. त्याच्या आधी त्यांनी जे वरिष्ठांना लेटर लिहिलं होतं त्यामध्ये रणजित निंबाळकर यांच्या संदर्भामध्ये त्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी सांगितलं होतं की रणजित निंबाळकर म्हणजे एका खासदाराचे दोन पी ए माझ्याकडे आले आणि त्यांनी मला खासदाराशी बोलणं करून दिलं आणि त्या खासदारांनी माझ्यावर दबाव आणला गेला आणि मग दबाव टाकून माझ्याकडून अशा प्रकारचे रिपोर्ट तुम्ही बदलून घेताय, एखाद्या माणसाला तुम्ही सोडून घेताय, त्याच्यावर कारवाई करताय, त्याच्याशी मारहाण करताय, चुकीची कामं करून घेताय, सिस्टीम अशा प्रकारे चुकीची चालवताय, पोलीस स्टेशन तुमच्या नावाखाली चालवताय, पोलिसांना पैसे देऊन तुम्ही चालवताय, हे सगळं आता उघडं पडलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल परवा दिवशी रणजित निंबाळकर यांच्या कुठल्या तरी कार्यक्रमाला गेले आणि त्या ठिकाणी म्हणाले की रणजित निंबाळकर यांचा कुठेही दोष नाही आहे. मला जर वाटलं असतं की रणजित निंबाळकर यांचा कुठेतरी दोष आहे, कुठेतरी रणजित निंबाळकर यांनी काहीतरी केलेलं आहे, तर मी या हा कार्यक्रम रद्द केला असता, असं श्री आपले देवेंद्र फडणवीस म्हणाले. मात्र बीडमधील काही मुकदमांचे व्हिडिओ येत आहेत, काही मुकदमांचे सांगणे येत आहे, काही मुकदमांनी सांगितलेली माहिती तुम्हाला मी आता थोडक्यात सांगतो. तर काही मुकदमांचे असे म्हणणं आहे की त्यांच्याकडे काही पैसे राहिले होते किंवा काही जणांकडे तर काहीच राहिले नव्हते, मात्र त्यांना तरीही धरलं, त्यांच्याकडून जे त्यांची बाकी होती ती तर भरून घेतलीच, प्लस पोलीस स्टेशनचा वापर करून, फलटण पोलीस स्टेशनचा, ग्रामीण पोलीस स्टेशनचा वापर करून, शहर पोलीस स्टेशनचा वापर करून फलटण मधला प्रत्येक पोलीस स्टेशन हे रणजित निंबाळकर यांच्या म्हणण्यानुसार चालत होता किंवा चालत आहे असं दिसून येत आहे. कारण तो पी एस आय बदने फलटणचा एका मुकदमाला उचलायला जातो इकडं परळीला, वेगवेगळ्या मुकदमाला उचलायला जातो बीड जिल्ह्यामध्ये. म्हणजे हे सरकारचे किंवा हे जनतेचे सेवक आहेत पोलीस, का एखाद्या अधिकाऱ्याचे, एखाद्या नेत्याचे सेवक आहेत, हे याच्यावरून कळत नाहीये. एखाद्या नेत्यानं जर यांना पैसा दिला पोलिसांना, पी एस आय ला धर तुला एक लाख दिले, दहा लाख दिले, पन्नास लाख दिले, साठ लाख दिले, तर पी एस आय विकला गेला, पी एस आय त्यांचं चाकरी करायला लागला. आणि हा पी एस आय चे व्हिडिओ आपण पाहिले कशा प्रकारे एखादा टू व्हीलर जातो, टू व्हीलरवर जाताना साध्या कपड्यामध्ये वाहनं धरतो. हे असे पी एस आय, हे असे पोलीस आणि हे असे आपले खासदार आमदार, ही ह्यांची लायकी म्हणू शकतो आपण. कारण आपण जर एक सामान्य माणूस म्हणून विचार केला तर आपण आज नेमकं करतोय काय, आपल्या एखाद्या ताईचा जीव जातोय, आपल्या वेगवेगळ्या गोष्टी घडतायत, चुकीच्या गोष्टी घडतायत, सामान्य माणसाला हे लोक त्रास देतायत, सामान्य माणसाकडून पैसा वसूल करून घेतायत, सामान्य माणसाकडून मोठ्या प्रमाणामध्ये पैसा घेतला जातोय आणि या माणसांना कुठेतरी मोठ्या प्रमाणात इज्जत मिळते.
आणि यांची इज्जत, यांनी स्वतःची इज्जत वेशीवर टांगली अशा प्रकारचं आता दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या सगळ्या घटनेबद्दल, रणजित निंबाळकरांच्या या कुंडलीबद्दल? रणजित निंबाळकर जेवढे चांगले वाटत होते तेवढेच दुष्ट आहेत की काय असं म्हणावं लागेल आता. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.